भिवंडी तालुक्यातील पडघा ग्रामपंचायतीच्या वतीने प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून विविध विकास कामांचा लोकार्पण सोहळा मोठ्या उत्साहामध्ये संपन्न झाला. ग्रामपंचायतीच्या वतीने प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून ध्वजारोहण कार्यक्रम देखील मोठ्या उत्साहामध्ये पार पडले. यावेळी अनेक विकास कामांचा लोकार्पण सोहळा देखील आयोजित करण्यात आला होता. यावेळी जिल्हा परिषद शाळा मराठी शाळेसमोर नवीन पत्राशेड टाकणे, नवीन वॉल कंपाऊंड बांधणे व सुशोभीकरण करणे, त्यासोबतच पोलीस स्टेशन रोड रस्ता रुंदीकरण करणे, शारदा विद्यालय कनिष्ठ महाविद्यालयासमोर पेवर ब्लॉक बसवणे, त्यासोबतच मंदिर येथे पाणी योजना, स्वामी विवेकानंद वाचनालय शौचालय व्यवस्था, संपूर्ण पडघा गावात स्पीड ब्रेकर बसविले, वॉर्ड क्रमांक 3मधील अंगणवाडी शाळा खिडकी दरवाजे बसवले व रिपेअरिंगचे काम, अशा विविध विकास कामांचा लोकार्पण सोहळा मोठ्या उत्साहामध्ये पार पडला. गेली अनेक वर्षापासूनची ही प्रलंबित असलेली कामे विद्यमान सरपंच रवींद्र नारायण विशे यांच्या माध्यमातून, यांच्या पुढाकाराने होत आहेत. यावेळी सरपंच रवींद्र नारायण विशे यांनी गावाच्या विकासाच्या दृष्टिकोनातून पुढाकार घेतला असून गेली 10 वर्षात जी कामे नाही झाली ती कामे देखील करण्याचा मानस त्यांनी केला आहे. येणाऱ्या काळामध्ये जलद गतीने विकास करण्याचा, पडघा ग्रामामध्ये एकही विकास काम शिल्लक राहणार नाही अशा पद्धतीने काम करण्याचं आश्वासन यांनी यावेळी ग्रामस्थांना दिलं आहे.
शारदा विद्यालयाच्या पेवर ब्लॉकच्या या उद्घाटनाच्या कार्यक्रमाच्या प्रसंगी उपस्थित असलेले ग्रामपंचायतचे सरपंच सन्माननीय रवींद्र विशे, सन्माननीय शैलेश बिडवी, सन्माननीय डॉक्टर, शिक्षक, मुख्याध्यापक आणि सर्व शिक्षक, सन्माननीय सर्व ग्रामपंचायतीचे आजी माजी सरपंच, सदस्य, पत्रकार, शाळेची पूर्ण टीम, सर्वच शिक्षक, शिक्षिका, स्टाफ, विद्यार्थी, प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने आपल्याला आपल्या शाळेतल्या विद्यार्थ्यांनी अतिशय सुंदर असं सादरीकरण केलं आणि देशाच्या प्रती वेगवेगळ्या प्रकारे ध्वज जे आहे, झेंडा जो आहे फडकवून तुम्हा आम्हाला सगळ्यांना या ठिकाणी देश स्वातंत्र्याच्या आणि देशाच्या प्रती आदर व्यक्त करण्यासाठी या ठिकाणी आपल्याला ते सर्व पाहण्याची संधी मिळाली आणि आपल्याला सर्वांना गर्व अभिमान वाटेल असं एकंदरीत त्यांनी सादरीकरण केलं. मी त्यांचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो, त्या शिक्षकांचे अभिनंदन करतो आणि आपल्याला आपल्या शाळेतल्या विद्यार्थिनींनी अहिल्याबाई होळकर, खरं म्हणजे एवढं मोठं योगदान आहे. त्यांनी ज्या ज्या देशातल्या तीर्थक्षेत्रांच्या ठिकाणी या सामाजिक वेगवेगळ्या ठिकाणी जे काही अहिल्याबाई होळकरनी ज्या वास्तू उभ्या केलेल्या आहेत, त्या आजही त्या ठिकाणी अजून हजार वर्ष सुद्धा त्या मजबूत उभ्या राहतील, एवढ्या चांगल्या दर्जाच्या आणि चांगल्या क्वालिटीचं काम त्या काळामध्ये त्यांनी केलेलं आहे. परंतु ज्या मुलींनी आपल्या समोर तिच्या वाणीतनं, तिच्या विचारातनं तिने जे काय प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं मांडलं, हे लाखो लोकांना, उद्याना देशाचे पंतप्रधान आपल्या देशाचं राष्ट्रध्वज प्रजासत्ताक दिनाचा कार्यक्रम जिथे लाल किल्ल्यावर होतो, त्या ठिकाणी जर तिचं हे भाषण आणि हे जर विचार तिने मांडलं असतं, तर कदाचित देशातलं अप्रतिम विचार हे तिथं त्या ठिकाणी ठरलं असतं. कारण तिच्या त्या बोलण्यामध्ये, तिच्या मांडण्यामध्ये, तिच्या वाणीमध्ये सत्यता आहे. तुम्ही जे बोलताय ते सत्य आहे आणि ते अहिल्याबाईने सत्य करून दाखवलेलं त्या काळामध्ये. आणि म्हणून एक आदर्श कर्तृत्ववान सेनापती कसा असतो, हा संपूर्ण या महाराष्ट्राला, देशाला एक आदर्श उदाहरण म्हणून अहिल्या होळकर यांचं ते काम आपण द्यायला वाचतो. परंतु जेवढी प्रसिद्धी, जेवढं लोकांमध्ये, घराघरामध्ये, सर्व समाजामध्ये ते पोचायला पाहिजे होतं, तेवढं पोचलेलं नाही. मुळात असं आहे का, योद्धा, क्रांतिकारक, देशाची सेवा केलेला तो कोण आहे, कुठल्या जातीचा आहे, कुठल्या धर्माचा आहे, कुठल्या पंथाचा आहे, हे बिलकुल महत्वाचा नाही. त्यांनी या देशासाठी दिलेला योगदान जो आहे, तो योगदानाचा सन्मान आहे. व्यक्ती कुठल्या धर्माची आहे याला काही अर्थ नसतो. अब्दुल कलामांबद्दल आजही प्रत्येक भारतीयाच्या मनामध्ये गर्व आणि अभिमान आहे. बाबासाहेब, घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल तुम्हा आम्हाला सर्व अभिमान आहे. आणि रयतेचे राजा, राजा छत्रपती शिवाजी महाराजांनी सगळ्या जाती धर्माच्या, 18 पगड जातीच्या सगळ्यांना घेऊन स्वराज्याचं निर्माण केलं, निर्माण केलं. आणि म्हणून स्वराज्यातला माणूस हा प्रत्येक भयमुक्त आणि स्वतंत्रपणे त्याला कोणी हात लावू शकणार नाही, इतकं सक्षम राज्यकारभार जो आहे ते केलं. त्याला ते कुठल्याही जाती धर्माच्या ह्याच्यासाठी नाही केलं, सर्वांसाठी केलं होतं. आणि म्हणून असे ही मातृभूमी, या महाराष्ट्राची भूमी एवढी आदर्श आहे का कितीतरी वेगवेगळ्या स्वरूपाचं संकट प्रसंग तुम्ही राज्यशाहीच्या वेळेचं, स्वतंत्र काळाच्या, इंग्रजांच्या काळामध्ये वेगवेगळ्या संकटाच्या वेळेला या महाराष्ट्राच्या भूमीने या देशासाठीच दिलेलं जे काही रत्न आणि योगदान जे आहे ते कधीही देशाला विसरता येणार नाही. एवढं मोठं काम या महाराष्ट्राच्या भूमीने केलेलं आहे. आणि म्हणून आपल्याला सर्वांना या ठिकाणी मनापासून हा निमित्त घडलेला आहे. खरं म्हणजे सन्माननीय सरपंच विशे यांनी या प्युअर ब्लॉकचं काम त्या निमित्ताने, प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने हा कार्यक्रम आणि त्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण एकत्र आलो. मी सरपंच, ग्रामपंचायतचे उपसरपंच, ग्रामसेवक, पूर्ण बॉडी मनापासून तुमचे अभिनंदन करतो. जीवनामध्ये चांगलं काम हे तुम्हाला ती आठवण लोकशाहीमध्ये लोकप्रतिनिधी जे आहे, लोकशाहीमधलं सामान्य माणसाच्या मूलभूत गरजा या लोकप्रतिनिधीकडनं दूर केल्या जातात. आणि म्हणून लोकशाहीमध्ये लोकप्रतिनिधीला जो काय मिळालेला हक्क लोकशाहीनी हा सन्मानच आहे आणि त्या सन्मानाचं काम आहे. आम्ही त्या खुर्चीत असो या नसो, आम्ही केलेलं काम हे नेहमी इतरांना प्रेरणा देऊ शकेल एवढं चांगलं काम आपण करत राहिलं पाहिजे आणि तुम्ही ते सर्व करत राहता, करताय. मी तुमचं मनापासून अभिनंदन करतो. आणि म्हणून भाई तुम्ही आणि गंगे साहेब, आपलं जे वेळ आणि आपली काल होती आपल्या त्या वेळेला आपण या गावासाठीच जे दिलेलं योगदान आहे ते योगदानाबाबत ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, सन्माननीय सदस्य, ग्रामपंचायतीच्या पूर्ण कर्मचारी यांनी आपल्या कार्याबद्दलचं आपलं या ठिकाणी केलेला गुणगौरव, जे महाराष्ट्रातल्या कुठल्याही भागातनं आपला जो सन्मान झाला असता त्याच्या 100 गुणा हा सन्मान मोठा आहे. कारण ज्या ठिकाणी राहतो त्या ठिकाणातल्या प्रत्येक माणसाला तुमची ओळख असतो आणि तुमची ओळख असताना झालेला सन्मान आणि तुमची ओळख नसताना तुम्ही कोणाच्या तरी शिफारशीनुसार तिकडे गेल्यानंतर झालेला सन्मान याच्यामधला जमीन आसमानचा फरक. आणि म्हणून या ठिकाणचा आपला सन्मान हा उचित सन्मान आहे. आणि म्हणून या ठिकाणी असंच कार्य जे तुमचं जे आहे ते ग्रामपंचायत आणि या हद्दीत राहणारे सर्व नागरिक जे आहेत ते आपला आदर्श घेऊन आपला आदर्श घेऊन पुढे ते सुद्धा या गावासाठी चांगलं काम करतील अशी सर्वांकडनं अपेक्षा आहे. पण त्यांना पत्र दिला आणि विनंती केली का हे तोडू नये आणि तुटली तर करोडो शेकडो हजार कोटीचा राष्ट्राची संपत्ती तुटेल आणि लोक बेरोजगार होतील आणि सगळे आमच्या मतदारसंघात आहेत. आणि ती विनंती मान्य केली आणि त्याच्यानंतर हे सगळे गोडाऊन जे आहे ते रेग्युलाइज करण्यासाठी सरकारने आदेशही काढला आणि आज ते तुटत नाही, तुटणार नाही. त्याचं कारण असं आहे का तो कायदा मंजूर केला, त्याच्यामुळं लोकांना या ठिकाणी रोजगारही आपल्या लोकांनाही मिळणार आहे आणि इतर भागात येणाऱ्या लोकांनाही मिळणार आहे. भले त्याच्यासाठी मी सोशल मीडियावर किंवा मीडियावर पत्रकार परिषद घेऊन हे आम्ही केलं हे जरी सांगितलं नसेल तरी सुद्धा आपण ते केलं आणि म्हणून आज ते वाचलेलं आहे. विकसित होणारा हा भाग जो आहे या भागाला या ठिकाणी JNPT Vadodara आणि समृद्धी महामार्गाचा सर्कल आपल्या पडघ्याच्या जवळपासच आहे. त्याच्यामुळं इथल्या जागेला, इथल्या प्रत्येक गोष्टीला खूप मोल महत्व येणार आहे. आपल्याला सगळ्यांना माझी विनंती आहे, गुंठाभर असो, 10 गुंठा असो, एकरभर असो, ती सांभाळून ठेवणं गरजेचं आहे. सोन्याच्या, हिऱ्याच्या, मोत्याच्या आणि वेगवेगळ्या दर्जाचा भाव येईल आणि तुम्ही मोठा व्यवसाय या ठिकाणी करू शकता. कारण इंटरनॅशनल स्टेडियम हा आपल्याच पडघ्याच्या बाजूला सर्कलला तिकडं होत आहे. त्याच्यामुळं पुन्हा पोलीस जे हेडक्वार्टर जे आहे तो आणण्यासाठी किंवा त्या ठिकाणी ते होण्यासाठी मी आणि आमदार दोघांनी सुद्धा प्रमुख भूमिका बजावली आणि त्यावेळेला प्रत्येक ठिकाणी SP साहेबांच्या आणि आमच्यात होत असलेल्या चर्चेतनं प्रत्येक ठिकाणी मदतही केली आणि ते.